नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आली आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. पदोन्नती नाकारल्यास सेवेत अनेक परिणाम होऊ शकतात. याकरता अंमलबजावणीची कार्यवाही बाबत राज्य शासनाचे सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक बारा नऊ सोळा रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून अंमलबजावणी कार्यवाही नमूद करण्यात आलेली आहे. पदोन्नती जर नाकारली तर प्रथम सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सदर पदोन्नती यादीमधून नाव काढण्यात येते व पुढील दोन वर्ष सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नावाचा विचार न करता तिसऱ्या वर्षी पदोन्नतीकरिता विचार केला जातो. तसेच पदोन्नती नाकारल्यास पुढील कोणतीही निवड सूचीकरिता सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा विचार करण्यात येत नाही. तसेच पदोन्नती नाकारून दोन वर्षानंतर तिसऱ्या वर्षी सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे नाव पदोन्नती यादीत आल्यास व दुसऱ्यांदा देखील सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्याने पदोन्नती घेण्यास नकार दिल्यास पुन्हा पुढील दोन वर्ष त्यांचे नाव पदोन्नती यादीमधून वगळण्यात येईल. असेच प्रत्येक वेळी कार्यवाही करण्याचे निर्देश आहे. आश्वासित प्रगती योजना. पदोन्नती नाकारल्यास सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्याने आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दिला असेल अशा प्रकरणी सदर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सदर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ काढून घेण्याचे निर्देश आहे. पदोन्नती नाकारल्यास सदर पदोन्नती पदावर पदोन्नती देण्यासाठी कनिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा निवड सूचीत समावेश करण्याचे निर्देश आहे. धन्यवाद.